जावळी तालुक्यातील फुरुस या गावी शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. यंदाचे हे सहावे वर्ष. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव साजरा झाला. यावेळी सकाळी 8 वाजता फुरुस ते आपटी ढोल ताशा फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर जननी माता मंदिर येथे ही मिरवणूक परत आली. शिवाजी महाराजांना यावेळी दुधाने अभिषेक घालण्यात आला. शिवभक्तांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी 5 ते 7 महिलांसाठी हळदी कुंकू व संगीत खुर्ची हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. रात्री 8 वाजता महाप्रसाद व रात्री 10 वाजता जननी देवीचा गोंधळ करण्यात आला. यावेळी शिवभक्त, ग्रामस्थ, आजूबाजूच्या गावातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
आज 19 फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी शिवभक्त मंडळ फुरुस, युवा प्रतिष्ठान फुरुस, ग्रामस्थ मंडळ फुरुस यांच्या वतीनं वर्ष सहावे ही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच ही जयंती साजरी होत आहे. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण हे शिवभक्त आहेत आणि आताच जननी माता ते समजा देवी आपटी या ठिकाणी मिरवणूक काढली होती या आणि त्यानंतर आता या ठिकाणी परत त्या मार्गे फुरुस मार्गे निघालेला आहे. काही शिवभक्त आहेत या ठिकाणी. काय सांगाल, कशा प्रकारे या वर्षीचं नियोजन आहे?
अगदी महाराजांचा वारसा जपण्याचा मी प्रयत्न करतो की आमच्याकडून आमच्या युवा पिढीकडे हा वारसा जावा अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही गेले 6 वर्ष हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये पार पाडतो आहे. अगदी छोटा मोठा कार्यक्रम असतो आणि त्यातून चांगला महाराजांचा इतिहास घडावा आणि तो मुलांना, नवीन मुलांना समजावा एवढंच त्या कार्यक्रमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
आपण काय सांगाल, या सर्व मुलांना प्रोत्साहन देत आहे सर्व आपल्या संपूर्ण कोणताही कार्यक्रम असेल फुरुसमध्ये हा मोठा उत्साह साजरा होत असतो, काय सांगाल आपण?
सगळ्यात महत्त्वाचं फुरुस गाव हे छोटं असून सुद्धा गेली 6 वर्ष पोरांनी इतक्या थाटामाटात शिवजयंती साजरी केली आणि ती परंपरा चालू ठेवली आहे आणि त्याच पद्धतीत आजही ते शिवजयंती ही साजरी करण्यात येत आहे.
तर अजूनही या ठिकाणी काही शिवभक्त आहेत. आपण मोठ्या वतीने या ठिकाणी महिला मंडळ सुद्धा आहे. आपण या ठिकाणी काय सांगाल, कशा पद्धतीने या दरवर्षी हा फुरुसमध्ये शिवजयंती उत्सव साजरा होतो?
आज या ठिकाणी आमच्या फुरुस गावामध्ये अत्यंत उत्साही वातावरणामध्ये शिवजयंती उत्सव संपन्न होत आहे. मुलांनी कालपासूनच याची तयारी केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा शिवाजी महाराजांचं कार्य हे सर्वांना समजावं आणि त्यातून चांगली पिढी निर्माण व्हावी हा या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्या उद्देशानं सर्वजण आम्ही तयारीला लागलेलो आहे आणि त्या पद्धतीनं ही शिवजयंती उत्सव साजरा करीत आहोत.
या ठिकाणी महिला मंडळ मोठ्या संख्येने या ठिकाणी सामील झालेले या मिरवणुकीमध्ये काय सांगाल आपण, कशा पद्धतीनं या ठिकाणी सामील होत आहे शिवजयंती निमित्त?
जगात भारी 19 फेब्रुवारी असं म्हटलं जातं की शिवजन्मोत्सव हा सगळीकडे साजरा व्हावा. त्याचाच एक वारसा लाभलेला आमचं गाव आहे, जे 6 वर्ष गेलं एक चांगल्या पद्धतीने. छोटं गाव आहे पण खूप मोठा कार्यक्रम करतात. गावातली लहान लहान मुलांनी सुरुवात केली होती, आता ती मोठी झाली आणि ही अशीच पिढी पुढे पुढे चालत राहील आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी होईल एवढेच.